शाळेला सुट्टी आणि पुस्तकांशी गट्टी असा एक अनोखा उपक्रम घेऊन खरं तर भारतीय पुस्तक न्यासच्या वतीने एक मोठा उत्सव जो आहे तो पुण्यामध्ये साजरा केला जातोय. पुणे बाल पुस्तक महोत्सव पुण्यामध्ये साजरा होतोय. आपल्यासोबत राजेशजी पांडे आहेत. सर, नेमकं काय आहे हे, अ, ही जत्रा नेमकी काय आहे?
ही जत्रा काय आहे हे मला वाटतं तिथे आल्यावर पालक आणि मुलं अनुभवतील. पण एका अर्थाने शाळेच्या सुट्टीच्या काळात मुलांना अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आता दुर्मिळ होत चाललेल्या आहेत, ज्या उपलब्ध नाही आहेत आणि या सगळ्या धकाधकीच्या गतिमान जीवनामध्ये पालकांकडेही तेवढा वेळ नाही आहे आणि त्यामुळे अशा गोष्टी आज मुलांना अनुभवायला मिळत नाही. अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी मुलांना अवेलेबल उपलब्ध होणार आहेत. मग मुलांसाठी चांगल्या चांगल्या खाऊंची गल्ली असेल, मुलांसाठी सगळ्या जुन्या पारंपरिक खेळांची एक वेगळी गल्ली असेल, मुलांना गोष्टी सांगण्यासाठी सगळे साहित्यिक त्या ठिकाणी असणार आहेत, अनेक प्रकारची बाल साहित्याची पुस्तकं विक्रीसाठी त्या ठिकाणी असणार आहेत आणि अनेक सांस्कृतिक उपक्रम त्या ठिकाणी होणार आहेत. अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांची मेजवानी मुलांसाठी त्या ठिकाणी आहे.
यामागचा नेमकं काय उद्देश होता? खरं तर आपण अ, दरवर्षी पुस्तक महोत्सव इतकं मोठं उत्सव अ, प- फर्ग्युसन महाविद्यालयात भरवत असता, मात्र ही नवी अनोखी संकल्पना नेमकी कशामुळे सुचली, नेमकं काय कारण?
वाचाल तर वाचाल ही जी काही आपल्या मनातली कल्पना आहे की लोकांमध्ये वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे आणि म्हणून आपण पुणे पुस्तक महोत्सव करतोय. आणि ज्या प्रकारचा प्रतिसाद पुणे पुस्तक महोत्सवाला पुणेकरांनी आणि महाराष्ट्राने दिलेला आहे त्यातून असं वाटलं की एक लहान मुलांसाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे आणि इतकं मोठ्या प्रमाणात लहान मुलांना साहित्य उपलब्ध आहे, पण एका अर्थाने मोबाईलच्या या दुनियेमध्ये या डिजिटल ड्रग्सच्या माध्यमातून मुलं या सगळ्या गोष्टी विसरत चाललेल्या आहेत. त्यामुळे मुलांना एक हे व्यासपीठ उपलब्ध करून देणं एवढाच यातला हेतू आहे. आणि मला वाटतं की पुणे महानगरपालिका आणि राष्ट्रीय पुस्तक न्यास, संवाद आणि पुणे पुस्तक महोत्सव आम्ही सगळे मिळून या उपक्रमाला करतो. मला खात्री आहे की पुणेकरांना एक नवीन पर्वणी या सगळ्याच्यातनं मिळणार आहे.
महानगरपालिकेचा यात काय रोल असणार आहे?
आणि महानगरपालिका ही पुण्याची आहे आणि त्यामुळे पुणेकरांसाठी हा कार्यक्रम आहे. त्यामुळे महानगरपालिका आम्हाला सभागृह देत आहे, तिथलं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला अवेलेबल करून देत आहे आणि सगळेच मिळून हा करतोय. त्यामुळे हा अत्यंत मोफत, याला कुठल्याही प्रकारचं शुल्क आम्ही घेणार नाही आहोत. हा, येणाऱ्यांनी क्यू आर कोड करून स्कॅन करायचं आहे हे मात्र आम्ही सगळ्या पालकांना आवाहन करतोय.
ठीक आहे,
मुलांना पुस्तकच भेट देणार आहोत, मुलांना खाऊ देणार आहोत, मुलांसाठी जे भारतीय खेळ आहेत त्या खेळांची पुस्तिका भेट देणार आहोत. अशा अनेक उपक्रम आपण करणार आहोत.
नक्कीच. तुम्ही मगाशी खेळांचा उल्लेख केलात, नेमकं विद्यार्थ्यांना किंवा लहान मुलांना काय अनुभव घेता येणार आहे आणि याचा वयोगट किती असणार आहे?
हे बघा, हे सगळे लहान मुलांसाठी म्हणजे वयोगट तीन पासून ते पंधरा सोळा वयोगटापर्यंतची मुलं या ठिकाणी अपेक्षित आहे. आता या मुलांनी जुनी खेळच बघितलेली नाही, कदाचित नाव पण नसतील लक्षात आहे. आपण लहानपणी भोवरा खेळायचो, आपण विटी दांडू खेळायचो, आपण गोट्या खेळायचो, आपण कितीतरी खेळ खेळायचो, आपण ते टायरचा खेळ खेळायचो. ही सगळी खेळ हे मुलांना आजकाल अनुभवायला मिळत नाही. आणि त्यामुळे आपण त्या ठिकाणी मुलांना खेळासाठी हे सगळं एक छोटंसं एक फॉर्मल हे करणार आहोत. हे खेळाचे साहित्य मुलांना विक्रीसाठी ते ठेवणार आहोत. आता मी एकदा पुन्हा मुलं आपल्या एका जुन्या याच्याप्रमाणे जातील अशा अर्थाने प्रयत्न आहे सगळ्याच्या.
नक्कीच, धन्यवाद सर. नक्कीच आपण पाहतोय की राष्ट्रीय पुस्तक न्यास आणि खरं तर पुणे पुस्तक महोत्सव आणि महानगरपालिकेच्या वतीने जे आहे की एक पुस्तक महोत्सव जे आहे ते बालकांसाठी आता विशेषतः आयोजित केला जाते आणि त्याच्या माध्यमातून खरं तर बालकांना एक वेगळा अनुभव जो आहे तो या महोत्सवातून घेता येणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.